आले काय हो तुम्ही कामावरून? हा लवकरच आले असतं.
नाही कुठं आलो, रस्त्यानंच आहे ना अजून. हा यशी विचारून राहिली क काऊन दिसत नाही का तुले? हा एवढा मोठा उभा आहे घरात तरी विचारून राहिली आले काय बा तुम्ही कामावरून म्हणून. हा आता दिसून राहिलो इथं तर आलोच असेल ना.
हं, दिसून तर राहिले एवढे मोठे, पण ते पद्धत आहे आता विचाराची, आले काय बा म्हणून विचाराची.
हा चांगली आहे ना तुझी पद्धत.
जाऊ द्या, हे घ्या हे टरबूज. का दुपारी आपल्या इकडे टरबूजवाला आला होता. हा तर स्वस्त होते ते तीस रुपये किलो, तर घेतले मी दोनच किलो टरबूज ना, मस्त ठेवले ते फ्रीजमध्ये. घ्या खा, एखादी चिरी खाऊन घ्या टरबूजची, थंडी होऊन ना मस्त.
ते टरबूज गिरबूज तूच खाय, चाय बनव पहिले माझ्यासाठी. हा हातपाय धुवून येतो मी, चाय बनव मस्त इलायची अद्रक टाकून बनव चाय.
अहो सिलेंडरच तर संपला हो. हा सिलेंडरच संपला आज दुपारी, तर दुपारचा बी स्वयंपाक कुठे केला म्या, सिलेंडर संपल्याच्या आहे ना. हा सिलेंडरच संपून गेला, आता बुक करून ठेवलाय म्या, आता दोनच दिवस लागेल आता सिलेंडर यावाले. आता झाला स्वयंपाक पाण्याचा वाखा, चायचा वाखा.
अहो असा कसा संपला हो सिलेंडर? आत्ता आत्ताच तर भरला होता आपण. हा आत्ताच तर भरला, एवढ्या लवकर संपून गेला. असा कसा वापरतो तू सिलेंडर? काय दिवसातून काय दहा वीस जणांचा स्वयंपाक करतो काय की एवढ्या लवकर संपून गेला सिलेंडर?
अव अडीच महिने झालाय ना सिलेंडर आले, अडीच महिने झाले ना. हा पुरणच पुरण काय. हा आपल्याला तर तसं दोनच महिने पुरते हिवाळ्या गिवाळ्यात, आणि आता आता तर उन्हाळ्याच्या ना अडीच महिने तरी पुरला तो. हा अडीच महिने होऊन गेले तरी म्हणून राहिले का बा एवढ्या लवकर कसा काय संपला? हा कमी याद्दाच कमजोर आहे का तुमची? हा अडीच अडीच महिने जास्त होऊन राहिले ना आता त्या सिलेंडरले. मग पाणी तपत राहता दोन दोन डाव सकाळ संध्याकाळ, त्याच्या ना तर सिलेंडरच जाते. हा एवढ्याला पाणी तपवता तर मग काय सिलेंडर लागणार नाही का त्याला? स्वयंपाकाला लागतेच किती सिलेंडर.
तर मग काय आता, मग आता सिलेंडर संपते तर का मग काय आता आंघोळ नाही करावं काय मग गरम पाण्यानं? हा थंड थंड पाण्यानं आंघोळ करावं काय मग?
काहून थंड पाण्यानं नाही करतायत का तुम्हाला आंघोळ? हा थंड पाण्यानं करावं तर एवढ्याला दोन दोन डाव दोन दोन डाव पाणी गरम करता. हा एवढा उन्हाळा असून एवढ्याला पाणी गरम करता, हा एवढा घगरा घगरा भर, तर सिलेंडर संपणार नाही तर काय होईल मग? हा थंड पाण्यानं करत जा आंघोळ.
कुठं बुवा थंड पाणी, थंड पाणी भावते का आपल्याला? हा थोडंसं अंगाला पाणी लागलं तर सर्दी होते. हा मग कुठं थंड पाण्यानं आंघोळ करतो? हा आपल्याला तर हिवाळा राय का उन्हाळा राय का बरसात राय, आपल्याला तर गरम पाणीच पाहिजे. हा गरम पाण्याशिवाय तर आपली आंघोळच नाही होत. हो झाला ना सिलेंडर खतम, आपण तर गरम पाण्यानंच आंघोळ करून.
मग आणत जा दोन दोन महिन्यानं सिलेंडर भरून, गरम पाण्यानं आंघोळ करायला पाहिजे तर. हा मी कशी करतो थंड पाण्यानं आंघोळ? हा हा फक्त हिवाळ्यातच गरम पाणी करतो मी, बाकी पावसाळ्यात आणि उन्हाळभर तर मस्त थंड्याच पाण्यानं आंघोळ करतो. हा मग मग मला नाही लागत काय, मला नाही होत सर्दी. मी कशी काय करतो थंड पाण्यानं आंघोळ मग? आणि तुम्हाला करायला काय होते मग थंड पाण्यानं आंघोळ? तेवढाच सिलेंडर वाचता नाही आपला, तेवढाच एक महिना जास्त चालन मग आपला सिलेंडर. हा थंड पाण्यानं आंघोळ करान तर.
अहो माय माझे तर तू गोटा होय, तुला काय फरक पडते थंड पाण्याचा ना गरम पाण्याचा? हा तुला तर काहीच, तुला तर बर्फानं आंघोळ करून देशील तर तुला काहीच नाही होत. हा मग तुझ्यासारखे राहते काय सगळे? आम्हाला तर गरमच पाणी पाहिजे बा. आण मोबाईल आण बरं तुया, त्याच्यात तो सिलेंडरवाल्याचा नंबर आहे ना, आणि फोन लावतो त्याले, त्याला मग तो एक्स्ट्रा सिलेंडर असेल तुझ्याजवळ कोणाचं तर त्याचं पहिले माहिती दे ना, मग माझ्या उद्या सिलेंडर आला का त्याला देऊन देतो. हा असा गेम जमवा लागेल आता तो. आण मोबाईल.
पाहत होते तिथेच आहे टीव्ही जवळ.
बरं थांब पाच एक मिनिट, आंघोळ करून घेतो आता मी पहिले. हिची वहिनी फक्त दिवसभर कामानं पशिना पशिना होऊन जाते माणूस. हा पूर्ण घामा लोकर होऊन जाते ना, वास मारते अंगाचा. चाल पहिले मस्त आता आंघोळ करून घेतो थंड पाण्यानंच आता, आणि मग लावतो मस्त त्याला फ्रेश होऊन फोन बोलून घेतो त्याच्या संग.
हे घे, हे कामाचे पैसे भेटले. हा त्या मजुराईचा वाटप करणं आहे आज बाजार आहे संध्याकाळी. हा तर चार पाच वाजता जावं लागन, मजुराचे पैसे देऊन द्या लागन बाजारा पाण्याले. हा ते हे ठेवून दे बरं तिथं अलमारीमध्ये आणि संध्याकाळी देजो मले. पाच एक हजार रुपये आहे त्याच्यात. बरोबर ठेवून दे सांभाळू ना, इकडे तिकडे नको ठेवू. तुझी आदत आहे कोणती वस्तू दिली ते इकडे तिकडे ठेवून देतो आणि टायमावर भेटत नाही मग. हा फालतू कुठे ठेवून देतो. आणि एक तर घर राहते उघडं आपलं, कोणी बी येत जात राहते घरात.
हाव ना हो, हाव ना, तेवढं तर मलाही समजते. हा अं, पैसे राहिले तर बरोबर ठेवायचे म्हणून. हा आता काय तेवढे सांगून राहिले इकडे ठेवून तिकडे ठेवून बरोबर ठेवून घर उघडं राहते येईन ते ठेवतो ना मी बरोबर. काय तेवढे नाही समजत काय मला? असे सांगून राहिले का जसे का बा लहानसं कुकुला बाळ आहे मी. मला द्या ना हो पाचशे रुपये. हा पाचशे रुपये द्या ना मला. कानातले गिनातले बांगड्या गिंगड्या घ्यावायच्या आहे ना मला. हा ते माझी क्रीम गिम संपून गेली, द्या ना मला पाचशे रुपये.
हिची मायाबीन आत्ताच तर दिले होते तुला पैसे. हा मागच्याच तर मंगळवारी दिले होते तुला पैसे पाचशे रुपये. हा त्याच्यातला बी ती एक रुपया वापस नाही दिला त्या. हा हप्त्या हप्त्याचे तुला पाचशे पाचशे रुपये काय कानातले ना बांगड्या घ्यायलाच पाहिजे काय तुले? हा एवढ्याले पैसे खर्च करतो कानातल्या बांगड्या, तेवढ्या पैशात आपला हप्त्याभराचा बाजार होते, हप्ताभर खाणं होते आपल्या चार पाच जणांचं. हा आणि तू हप्त्या हप्त्याचे पाचशे पाचशे रुपये मागतो.
हो तर त्या पाचशे रुपयातला तर मला एकही रुपया खर्चाला नाही भेटला बा. हा ते कुरवड्या पापडा आलूचे चिप्स वगैरे बनवले होते. हा ते काय म्हणते त्याला, ते पापडा गिपडा बनवला होता. हा तर त्याच तिला तर द्या लागली ते पाचशे रुपये. पाचशे रुपयाची तिची तर मेहनतच झाली ना पूर्ण. हा अडीचशे रुपयाचा पापडा, अजून ते कुरवड्याचे पापड बनवले, हा अजून ते साबुदाण्याचे पापड, याचे त्याचे सगळे पैसे मिळून तिला पाचशे रुपये दिले. हा ते म्हणे बाई मला पा- ह्या हप्त्यात देऊन दे म्हणे, माही तर बाजार करायची सोय नाही आहे म्हणे मला. हा तर ते जे तुम्ही पाचशे दिले होते मला, तर ते मी तिला देऊन दिले, तर मग मला काहीच तर वापरायला नाही भेटले. आणि त्याच्यातही अजून तिचे दोनशे रुपये अजून आहेच वर, तर ते द्यास लागते अजून.
दिवसभर घरी राहून तू पापड्या कुरोळ्या दुसऱ्या बाईपासून बनवून घेतं. हा दिवसभर आराम करत राहतं, झोपली राहतं. हा सात आठशे रुपये तू खर्च करून टाकतो बिना कामाचे. तुला नाही बनवत काय? थोडं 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 बनवत राहायची ना आपलं कसं, हा जसं जमलं तसं. निरा त्या दुसऱ्या बाईच्या भरोशावर पाहिजे. हा हा, चांगलं घरच्या घरी बनवत जा ना मस्त. दिवसभर रिकाम पण असून अं, बाहेर पैसे खर्च करतं.
अहो तर मला बनवता नाही येत एवढं चांगलं. हा त्या बाईले मस्त बनवता येते कुरवड्या पापड मस्त बनवते ते. हा मला बनवता आले असते तर मी घरीच नसते बनवले काय?
बनवता गिनवता सगळेच येते, पण हला लाईन तू तुला जीवावर येते ना कामं. हा म्हणून तर बनवत नाही तू. पैसे जाऊ गेले म्हणते नवऱ्याचे. हा सात आठशे काय आणि सोळाशे काय जाऊ गेले, पण आपण तर बाहेरूनच बनवून आणून म्हणते.
हो तर मग तुम्हालाच तर खाले पाहिजे. हा पाच दहा किलोचे चिप्स बनवतं महिन्याभरात तर चार पाच किलोचे खतम करून टाकता. मग तुम्हालाच पाहिजे ना खाले, त्याच्यातलं तर थोडं थोडं खातो मी फक्त, आणि तुम्हीच तर जास्त चरत राहता. हा आणि अजून म्हणता पैसे खर्च होते.
बरं ठीक आहे, घेऊन घेतो ते दोनशे रुपये तिचे देऊन देतो. हा कर विषय खतम काय आहे तर.
आणि मला हो पाचशे. हा मला द्या ना पाचशे, याच्यातले घेऊ काय? हा ये- ये- याच्यातले घेऊन घेतो मग पाचशे रुपये.
नाही नाही त्याच्यातले पाचशे नको घेऊ, ते मजुराचे पैसे बा पूर्ण. हा मला एक रुपया नाही वाचला त्याच्यातला. सगळेचे सगळे ते पाचशे हजार रुपये मजुराले वाटा लागते. ते ठेवून दे चुपचाप तच्यातचे. हा आणि मग देजो मला. हा, मग देईन मी तुला उद्या. आज संध्याकाळी माझा हिशोब होते माझ्या कामाचा, मग पूर्ण हिशोब झाला का पाचशे रुपये घेऊन घेतो तू.
तसेच म्हणता तुम्ही प्रत्येक वेळेस, हा उद्या घेजो पाचशे, परवा घेजो पाचशे. हा अन देतच नाही. मग ह्या कामी आहे ह्या कामी आहे, निरा कामच सांगत राहता, चाटात देत राहता.
नाही नाही उद्या देऊनच देतो तुला पाचशे, उद्या घेऊन घेतो तू. चल मग मी येतो आता, आंघोळ आंघोळ करून घेतो थोडंसं थंड पाण्यानंच.
बापा रे, या थंड पाण्याचा विचार करूनच मला आंघोळ करायची इच्छा नाही होत. पण काय करता आता, मजबुरी आहे बा, गॅस सिलेंडर खतम होऊन गेला. चला आता थंड पाण्यानंच आंघोळ करून घ्यावं. प्रमिला, अ प्रमिला, टावेल आणतो.
आंघोळ तर करून घ्या हो पहिले, आंघोळ तर करून घ्या, आणून देतो ना टावेल. हा घाईच घाई राहते काय सगळ्या कामाची, आणून देतो, करून घ्या पहिले आंघोळ.
पहिले आणून ठेवून दे इथं टावेल. हा, नाही तर माझी आंघोळ झाल्यावर मी इथं टावेल टावेल करत राहीन ना, तू वेडा नाही येशील. हा, एक तर थंडी पा थंड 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 पाणी आहे.
हा हा करून घ्या आंघोळ, आणून देतो मी. आता याच्यातलेच पाचशे रुपये ठेवून घेतो मी. हा यायले सांगतही नाही, यायले लय डाव म्हणून राहिले मी महिन्याभरापासून, मला पैसे द्यावं पैसे द्यावं, देतच नाही लवकर. हा हा बाजाराच्या दिवशी देतो, काम भेटलं कामाचे पैसे भेटले तेव्हा देतो. हा आणि प्रत्येक वेळेस कामाचा दिवस आला, पैशाचा टाईम आला तर काही ना काही बहाणा राहतेच यायचा. अहो बाजाराला कमी पडन, किराण्याला कमी पडन, हा याले कमी पडन, त्याले कमी पडन, हा पैसेच नाही काढायला पाहत. आता कशी आता पाच हजार आले आहे, हा याच्यातलेच पाचशे काढून टाकतो. हा याच्यातले पाचशे घेऊन घेतो आणि मग म्हणून उद्या जर भेटन पैसे तर उद्या काही देजा नका, याच्यात टाकून दे बा, कोणाला काय द्यायचे आहे तर घेऊन घेतो याच्यातलेच. आता आज तसे बाजार आहे, मीच चालली आज बाजारात.
प्रमिला, टावेल आणो प्रमिला.
झाली काय आंघोळ बातच? हा आताच तर आंघोळीला गेले, कशी काय आंघोळ गेली तुम्ही एवढ्या लवकर?
हा झाली आंघोळ, उबडलं ते पाणी तसंच मी बुडू बुडू. अरे टावेल टावेल आणतो लवकर, थंडी लागून राहिली एक तर इथं.
हो हो थांबा, आणून देतो टावेल.
बापा बापा, काय थंड आहे रे बा पाणी. हा कशी कशी केली आता आंघोळ, जाऊ दे. दे बरं अं, ते पैसे दे, पाच हजार रुपये. हा दे ते पैसे, जातो ना मजुराला देऊन देतो. पाच वाजून राहिले, मजुराचा टाईम झाला बाजार करायचा. वाट पाहत असेल सारे मजुरं बाजारात. हो, तीन चार वाजतापासून येऊन जाते बिचारे, हप्ता भरायचा बाजार राहते त्याचा, हप्त्या भरायचा किराणा आणि भाजीपाला एक काय ना घेऊन जाते बिचारे. आणि ते पैसे जातो बाजारात ना देऊन येतो.
ठीक आहे ना, देतो ना पैसे, घेऊन घ्या, देऊन द्या द्यायचे. आणि मी काय म्हणतो, आज बाजारात जातो ना मी. हा लय दिवस झाले गेली नाही बाजारात, तर आज जातो म्हणतो मी बाजारात.
अं, ठीक आहे ना, बरं तू जाय, काही विषय नाही, तू जायले खाली बाजारात, तेवढंच माझं टेन्शन हे होते. हा जाय, तू चालली असेल तर तू चालली जाय बाजारात. ते बाजाराचे पाचशे रुपये ठेवले तिथं टी व्हीजवळ, ते घेऊन घे आणि जाय, चालली जाय. चल मग मी येतो, मी जातो बाजारात, ते मजुराला देऊन देतो पैसे.
हो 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 ठीक आहे ना. जमलं बा, पाचशे रुपये निघाले आता आपले. हा, मागा नाही लागले ना काही नाही लागले. हा म्हणे उद्या देतो उद्या देतो चालू होता. आता हे पाच हजारामधलेच पाचशे रुपये काढून टाकले. हा साडेचारच आहे आता त्याच्यात. आता मस्त काय घ्यायचं आहे, टिकल्या बांगड्या, हा अं, अजून काही ते लिपस्टिक पिपस्टिक, नेल पॉलिश गिल पॉलिश सगळं सगळं घ्यायचंच आहे. हा आता मस्त आज चालली बाजारात, एक काय ना घेऊन जातो, भले बाजार कमी करतो पण घेऊन घेतो सगळं सगळं मस्त. हा दहा दहा खेपा जाते मग बाजारात.
काय खुसूर खुसूर करून राहिली बा एकटीच्या एकटी? हा काय नाकातल्या नाकात बोलून राहिली, जोरान बोलणं थोडीशी, काय म्हणून राहिली काही समजून नाही राहिलं. थोडंसं कानापर्यंत ते येऊ दे, काय म्हणून काय म्हणणं आहे ते तर.
अहो काही नाही, तुमच्या कामाची गोष्ट नाही आहे ते, माझ्या हिशोब होतो, माझ्या गणित लावून राहिली होती मी. हा बाजारातून काय आणायचं काय नाही आणायचं, किती आणायचं कसं आणायचं, हा हे हे सगळ्याचा हिशोब लावून राहिली होती. तुम्ही काही लक्ष नका द्या, जा तुम्ही बाजारात जा, त्या मजुराचे पैसे वाटा आणि येऊन जा घरी सकाळी वगैरे.
बरं बरं, आणि मी काय म्हणतो, आज पनीर आणशील काय? एखादा पाव पनीर घेऊन येतो, लय दिवस झाले पनीर नाही खाल्लं. हा आणि आज तशी बी रामनवमी आहे, हा मस्त पनीर खाऊ आज आपण.
हा ना, मस्त गोडधोड बनवतो ना आज. हा मस्त सण बनवतो, मस्त पुऱ्या बनवतो, भजे वडे, हा आणि पनीरची तिखट भाजी बनवतो, एवढं सारं बनवतो आज.
ठीक आहे ठीक आहे, तसं कर, मस्त एकच नंबर बनव. आणि हो मित्रांनो, नमस्कार. मराठी धमाल कॉमेडी या चॅनलवरच्या सर्व सबस्क्रायबर्स आपल्या परिवाराला अं, श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला मग येतो हा, मी बी चालली आता बाजारात थोड्या वेळानं. ते कौसाबाई आहे, कौसाबाईला घेऊन जातो आणि शांताबाईला विचारतो येते काय तर. हा येईन त्याचा संग मग चालली जातो त्याच्या संग बाजारात.
ठीक आहे ना, चालली जाय जाय संग मग जाय, विचारपूस करता येईल कोण येते कोण नाही, आणि चालली जाय त्याच्या संग बाजारात. हा, आणि पनीर पण आठवणीनं आणतो तू एक पाव. हा, लय दिवस झाले पनीर खाल्ला नाही, आज इच्छा होऊन राहिली पनीर खायची. हा, मस्त जाय आणि घेऊन येतो पनीर एखादा पाव.
हाव ना हो, हाव ना आनंद, किती वेळा सांगता. या मग आता तुम्ही देऊन द्या मजुराचे पैसे.
हो हो.
चला जमलं बा, मस्त पाचशे रुपये भेटून गेले आता आपल्याला. मस्त आता कानातले लिपस्टिक लाले लिपस्टिक सगळं घेऊन घेतात आता इस्नो पावडर. चला मग मित्रांनो, भेटू उद्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.